Lok Sabha निवडणुकीत अमरावती मतदारसंघ चांगलाच वादात राहिला होता. त्याचं कारण होतं भाजपनं नवनीत राणांना दिलेलं तिकीट. खरं तर नवनीत राणांच्या उमेदवारीला स्थानिक भाजपच्या नेत्यांसह महायुतीतल्या घटक पक्षांचा देखील विरोध होता आणि कदाचित त्यामुळेच राणांचा पराभव झाला असल्याचं चित्र दिसतंय. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील स्थानिक भाजप आणि राणा यांच्यात वाद होण्याची शक्यता आहे. ते कसं ते बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. नवनीत राणांचे पती रवी राणा हे बडनेरा विधानसभा मतदारसंघातून आमदार असून त्यांनी काही दिवसांपूर्वीच स्वतःची उमेदवारी घोषित केली होती. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आपल्याला पाठिंबा असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र यामुळे स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे सूर पाहायला मिळत होते आणि याच पार्श्वभूमीवर भाजप नेत्यांकडून केंद्रीय नेतृत्वाला पत्र पाठवत बडनेरा मतदारसंघासह इतर 25 मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढतीची मागणी करण्यात आली आहे. आता बडनेरा मतदारसंघाच्या स्थानिक पातळीचं राजकारण जर पाहिलं तर भाजप नेत्यांचा आणि रवी राणांचा कायमच संघर्ष राहिलाय. कदाचित त्याचमुळे तुषार भारतीयांसारख्या नेत्यांनी रवी राणा महायुतीत आल्यानंतरही त्यांच्या विरोधात भूमिका सुरूच ठेवल्या आहेत. तसंच लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांना उमेदवारी दिल्याच्या नाराजीतूनच तुषार भारतीयांच्या गटानं विरोधात काम केल्याची चर्चा देखील जिल्ह्याच्या राजकारणात पाहायला मिळते. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील तुषार भारतीयांचंच नाव भाजपकडून अग्रस्थानी दिसतंय आणि त्यांनी निवडणुकीची तयारी देखील सुरू केलेली आहे. त्यांची जमेची बाजू पाहिली तर लोकांमध्ये मिसळून काम करणाऱ्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. शिवाय त्यांची स्वतःची अशी कार्यकर्त्यांची फळी आहे. आता यदाकदाचित भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून मैत्रीपूर्ण लढतीला हिरवा कंदील मिळाला तर राणांना काही प्रमाणात अडचण निर्माण होऊ शकते. मात्र राणांच्या बाजूने जर विचार केला तर 3 टर्मचे आमदार असल्यामुळं त्यांचा मतदारसंघात होल्ड आहे. शिवाय दांडगा जनसंपर्क आणि विकास कामांचा विचार केला तर ते देखील आघाडीवरच दिसत आहेत. तसंच लोकसभा निवडणुकीत चारही बाजूनं विरोध असूनही त्यांनी नवनीत राणांना जवळजवळ 27,000ची आघाडी दिली होती. त्यामुळे सध्या तरी तुषार भारतीयांच्या विरोधात राणांचं पारडं जड दिसत आहे. आता याचा जर महाविकास आघाडीच्या बाजूने विचार केला तर लोकसभेला महाविकास आघाडीचा मतदार असलेल्या दलित, मुस्लिम आणि आदिवासी मतदारांची संख्या बडनेरा मतदारसंघात जास्त आहे आणि गेल्या 5 वर्षात रवी राणांनी हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतल्यामुळं हा मतदार त्यांच्यापासून दुरावलाय, ज्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होताना दिसतोय. तसंच भाजपसोबत मैत्रीपूर्ण लढत असल्यामुळं हिंदू मतं देखील विभाजित होताना दिसत आहेत आणि ही बाब रवी राणांना विचार करायला लावणारी दिसतेय. त्यामुळे रवी राणांना आगामी विधानसभेचा डाव हा सावधपणे आखण्याची गरज असल्याचं निदर्शनात येत आहे. यावर तुमचं मत काय आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.